नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं या सर्वांचं या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर हा दिवस कसा साजरा आपण करायचा, महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक कसा करायचा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुपद कसं द्यायचं, स्वामी महाराजांना गुरु कसं करायचं हे या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महाराजांना गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा अशी एक एक करून संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला मग जाणून घेऊयात, व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, स्वामी महाराजांना आपण आपले गुरु करायचे आहेत, आपण शिष्य आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद देण्यासाठी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्याला अर्घ द्यायचं, आपला दरवाजा स्वच्छ सुशोभित करून घ्यायचा. शक्य झालं तर तुम्हाला मिळाली तर आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याची पानात तोरण लावायची, दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि देवपूजा करायची, देवपूजा करायला बसायचं. तर अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने, उटण्याने कुठल्याही पद्धतीने तुम्ही घालू शकता, जशी तुमची इच्छा असेल तरी तशी. पण सर्वात पहिलं म्हणजे सर्वात पहिलं दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुपाचे निरंजन लावा, छान असं आसन घालायचं आहे. पहिली गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणार असाल तर तुम्ही गणपतीचे अभिषेक करून पहिली पूजा गणपतीची स्थापना करून घ्या. जर तुम्ही देवघरामध्ये जर करणार असेल तर आपल्या नित्यपूजेमध्ये गणपतीची ही पूजा नक्की होऊन जाते, त्यामुळे परत पूजा करण्याची गरज नाही. तुम्ही अभिषेक करून गणपती बाप्पाला नित्यपूजा करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. पण इथं जर तुम्ही सेपरेट मांडणी करत असाल तर तुम्हाला गणपती बाप्पाला अभिषेक घालून तुम्ही फुलं वाहून, अक्षता वाहून गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवून घ्यायचा आहे. नंतर स्वामींची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला गणपती अथर्वशीर्ष फलश्रुती सोडून म्हणायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा, श्री सुक्तम एक वेळा फलश्रुती सोडून त्यानंतर पवमान सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर रामरक्षेमधील 1 ते 9 ओव्या म्हणून महाराजांना मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. तामणामध्ये अभिषेक करताना जे पाणी जमा झालेलं आहे तुम्ही हा पाणी अभिषेक फक्त शुद्ध पाण्याने किंवा शुद्ध पंचामृताने परत शुद्ध पाण्याने सुद्धा करू शकता. जे तीर्थ आहे ते जमा झालेलं अभिषेकाचं तुळशीमध्ये न टाकता आपल्या इतर घरामध्ये किंवा इतर कोणते झाड असेल तर किंवा कुंडी आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते तामण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी जे आहे ते उष्ट न केलेलं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि परत देवघरासमोर बसायचं आहे. स्वामींची मूर्ती त्या स्वच्छ केलेल्या पाण्यामध्ये तामणामध्ये ठेवायची आहे आणि पळी घ्यायची आहे आणि एकदा चमचा घ्यायचा आहे.
एखादा चमचा, त्या चमच्यामध्ये जे स्वच्छ पाणी पिण्याचं घेतलेलं आहे त्या घ्यायचं आणि स्वामींच्या मूर्तीमध्ये स्वामींचे जे पाय आहेत ते स्वामींच्या चरणावरती 3 वेळा आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. 3 वेळा आपण पाणी का टाकायचं आहे? कारण जेव्हा आपण गुरु करत असतो तर त्यांचे चरण तीर्थाला त्यांच्या चरणाचं पूजन करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे स्वामी महाराजांच्या चरणावरती आपल्याला 3 वेळा तीर्थ टाकायचं आहे. ना त्यांच्या डोक्यावर ना हातावर कुठेच नाही टाकायचं, फक्त त्यांच्या चरणावरती 3 वेळा पाणी टाकायचं. आणि ते पाणी टाकलेलं पाणी आलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही. मग हे तामण जे आहे ते थोडंसं दुसरीकडे बाजूला ठेवायचं आहे. स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची, स्वच्छ त्यांचे चरण जे आहे ते पुसून घ्यायचे. एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र अंथरलेलं असेल त्यावर स्वामींची ही जी मूर्ती आहे ती ठेवायची. गंध पुष्पता हार जे काही आहे ते तुमच्याकडे सगळं घालून घ्यायचं. महाराजांना हिना अत्तर लावायचं, जे काही सजवण्यासाठी तुम्ही आणलेलं आहे ते सगळं घ्यायचं आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं. स्वामींना चाफ्याची फुलं ही खूप आवडतात. तुम्हाला जमलं तर चाफ्याची फुलं स्वामींना नक्की वाहा, नाही मिळाली तर पिवळं फुलं स्वामींना नक्की अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य तुम्ही पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी, खीर किंवा काही जमलं नाही तर अगदी खडीसाखरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्ही साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता बघा, ज्याच्याकडे मूर्ती आहे त्यांना ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत, पण ज्याच्याकडे फोटो आहे त्यांनी काय करायचं तर त्यांनी फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यांच्यानंतर हिना अत्तर लावा, अष्टगंध कुंकू लावा, छान हार घाला, फुलं वाहा. मूर्तीसमोर बसून तुम्ही ज्या सेवा अभिषेक करताना त्याच सेवा तुम्ही फोटोसमोर बसून करायच्या आहे. जसं की श्री सुक्तम म्हणायचं आहे, पवमान सुक्त, गणपती अथर्वशीर्ष आणि पुरुष सुक्तम हे फोटोसमोर बसून म्हणायचं आहे. म्हणजेच तेवढे तुम्हाला फळ त्याचं नक्की मिळेल. आता त्याच्यानंतर गुरुपद आपण घरच्या घरी कसं घ्यायचं तर स्वामींकडून घ्यायचं आहे ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला स्वामींकडून गुरुपद कसं घ्यायचं आहे ते बघा. एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे, तो नारळ आपल्या हातामध्ये धरायचा आणि दोन्ही हातामध्ये नारळ धरून बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. महाराजांच्या समोर बसायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आणि आपल्याला स्वामींचा जय जयकार करायचा आहे. म्हणजेच काय तर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं आहे. आणि स्वामींना म्हणायचं आहे की आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. स्वामी, या गुरुपौर्णिमेला मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे आणि तुम्ही शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा. महाराज, आजपासून तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा आहात. माझ्यासाठी माझे सर्व काही तुम्हीच आहात. महाराज, हे घर तुमचं आहे. तुमच्या या घरामध्ये आमच्या घरातील वडीलधारी व्यक्ती म्हणून आम्हा सर्वांचा, आपल्या सर्व कुटुंबाचा सांभाळ तुम्ही करावा.
माझ्याकडून काही चुका झाल्या आहेत तर तुम्ही त्यांनी त्या चुका पायाखाली घालाव्यात. माझ्याकडून कोणालाही काही वाईट बोललं गेलं असेल तर मला माफ करावं. मला जो काही योग्य मार्ग असेल तो तुम्ही मला कायम दाखवावा. माझ्या आयुष्यात किती संकटे आली तर आयुष्यामध्ये माझा हात तुम्ही कधी सोडू नका. माझ्या आयुष्यात जे काही चांगलं होईल ते फक्त स्वामी, ते फक्त तुमच्या कृपा आशीर्वादाने होईल आणि जे काही वाईट होईल ते फक्त माझ्या कर्माकडून होईल. माझ्याकडून खूप खूप सेवा करून घ्या महाराज. तुमच्या सेवेपासून मला कधीच दूर करू नका आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला तुमच्या सेवेमध्येच राहू द्या. माझा संसार, माझा कार्यक्षम सगळं तुम्ही चालवावा महाराज, ही तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. माझ्या सदैव कुटुंबावर तुमची छाया राहू द्या. माझ्याकडून स्वामी सेवे करू म्हणून तुम्ही सेवा करून घ्या अशी प्रार्थना महाराजांना करायची आहे. महाराजांना म्हणायचं आहे, काही झालं तर महाराज किती संकट आले तर माझा हात कधीच तुम्ही सोडू नका, असं प्रार्थना करून तो नारळ स्वामींना इथे ठेवून द्यायचा आहे. आणि आपण त्याच दिवशी तो नारळ जाऊन केंद्रात, मठात किंवा जवळच्या कुठल्याही दत्त मंदिरात, स्वामी मंदिरात जाऊन तो ठेवायचा आहे. आता हे मी माझ्या मनाचं सांगितलं, पण मी जे बोलते ते तुम्हाला जे वाटतं ते बोलू शकता. आता मी फक्त तुम्हाला हे उदाहरणासाठी सांगितलं आहे. असं मग तुम्ही जे काही आपल्या मनात वाटतं ना ते सगळं तुम्ही नारळ घेऊन हातात महाराजांना बोलायचं आहे. शेवटी आपलं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्राचा उल्लेख करायचा आणि महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची शिष्य म्हणून आपण माझा स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती करते. विनंती करायची, विनंती या शब्दाचा उल्लेख विनंती करायची आणि त्यानंतर जे नारळ आहे ते चौरंगावर, पाटावर किंवा जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बाजूला आपल्याला खाली ठेवायचं आहे. या पद्धतीने आपलं गुरुपद जे आहे ते महाराजांना दिलं आहे. पण ही प्रोसेस अजून पूर्ण झाली नाही. तर महाराज जे ते आहे साईडला. तर महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ आहे ते आपण बाजूला ठेवलेलं होतं, ते आता आपण आपल्या जवळ घ्यायचं आणि त्या तामणामधील महाराजांच्या चरणावर जे टाकलेले जे तीर्थ आहे ते स्वच्छ पिण्याच्या पाण्यामध्ये ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने त्यानंतर घ्यायचं आहे. त्यानंतर आता जो मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर जे तीर्थ आहे ते आपल्याला प्यायचं आहे. मग हा मंत्र बोलून हे तीर्थ पिऊन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे. तो मंत्र असा आहे की अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. आणि महाराजांना गुरुपद देताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर हा मंत्र अशा प्रकारे आहे की ते तीर्थ पिऊन घ्यायचं, त्यानंतर परत एकदा महाराजांना मुजरा करायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. त्याच्यानंतर स्वामींना जो काही तुम्ही नैवेद्य केला असेल, वरण भात, पोळी भाजी, पुरणपोळी, बेसन लाडू, खीर, जो काही प्रसाद, जो काही जेवण बनवलेला असेल तो सगळा दाखवायचा आणि त्यांच्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करून घ्यायची आहे. आता तुम्ही गणपतीची आरती, महाराजांची आरती, त्यानंतर शंकराची आरती किंवा आपल्या स्वामींच्या कुठल्याही दोन आरत्या किंवा एक आरती जी तुम्हाला आवडेल ती कुठलीही आरती तुम्ही आवडेल ती आरती तुम्ही करू शकता. आणि त्या दिवशी म्हणायचं आहे. त्यांच्यानंतर गुरुपौर्णिमेला आपण दान करायचं आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. मग भले तुम्ही शिधा दान करा किंवा तांदूळ किंवा साखर किंवा त्यांच्यानंतर कुठली डाळी किंवा गहू असं तुम्ही दान करू शकता. बघा, आता पावसाळा आहे तर कोणाला छत्री दान करा. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करू शकता. अशीच यथासांग पूजा करा आणि हा दिवस खूप खूप धूमधडाक्यामध्ये साजरा करा आणि आपलं गुरुपद नक्की घ्या. गुरुपद घेतल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की तेच सांगितलं की त्याच्यानंतर वाईट कोणाला बोलू नका, कोणाचं वाईट चिंतू नका. भले तो कोणी किती तुमचं कॉम्पिटिशनने वाईट करायचा प्रयत्न करू देते, ते जे करेल ते तुमच्या जे करेल ते त्याच्या कर्माने करेल आणि जे तुमच्या कर्मामध्ये स्वामींनी लिहिलं आहे ते तुम्हाला मिळण्याशिवाय राहणार नाही. बाबा त्याला एवढं मिळालं, मला काहीच मिळालं नाही, अजिबात नाही. तुमच्यासाठी सुद्धा स्वामींनी काहीतरी चांगला विचार करून ठेवलेला आहे, लिहून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा तुमचा टाईम येईल ना, तर स्वामी जेव्हा वाटेल त्यावेळेला तुम्हाला भरभरून देतील. तेव्हा स्वामींना गुरु केल्यानंतर हा एक नियम पाळायचा आहे. तो नियम असा आहे की गुरुपद महाराजांना दिल्यानंतर दररोज त्यांचा श्री स्वामी समर्थ या 11 माळी जप आपल्याला नित्य नियमाने करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. बघा, शक्य असेल तर सकाळी स्नान झाल्यानंतर गुरुचा मंत्र गुरुमाळ जप केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये असं म्हणतात. पण आजकाल एवढं तुम्हाला करणं शक्य नसेल तर किमान सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभर कधीही तुम्ही खाण्यापिण्याच्या अगोदर असू द्या किंवा नंतर असू द्या, कधीही महाराजांना 11 माळी जप करण्याचा प्रयत्न नक्की करा. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असा, ट्रॅव्हलिंगमध्ये असा, ऑफिसमध्ये आहात, दुकानात आहात, घरी आहात, गावाला आहात, कुठेही आहात, पण जिथे कुठे तुम्ही असाल तेव्हा महाराजांच्या 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. 11 माळी काही कारणाने दररोज शक्य नसेल तर दररोज किमान एक माळ नक्की जप करा. 108 वेळा तरी स्वामींचं नाव घ्या. या पद्धतीने तुम्ही गुरुवारच्या दिवशी 11 माळी पूर्ण विश्वास समर्थ या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दररोज कमीत कमी एक वेळा तरी तारक मंत्र म्हणायचा प्रयत्न करा. शक्य झालं तर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा प्रयत्न करा. आणि स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3-3 अध्याय आपल्याला क्रमश पठण करायचे आहेत. या 3 सेवा जरी तुम्ही केल्या तर स्वामींची नित्यसेवा जरी केली ना, स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला करायचं आहे आणि नंतर तरच आपल्याला गुरुकृपा जी आहे ती आपल्यावर होते. ज्या काही आपण स्वामींच्या सेवा करतो ते इच्छापूर्तीसाठी त्या नक्कीच करतो. स्वामींच्या कृपेने पूर्ण होतील, पण नित्य सेवा करायची नाही, स्वामींचा नामजप करायचा नाही आणि फक्त स्वामी मला गुरुपद द्या, मला हे द्या, ते द्या अशी अपेक्षा कधी ठेवू नका. तर अगदी सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की स्वामींना तुम्ही आपला गुरुपद देऊ शकता आणि नित्य नियमाने दररोज स्वामींची नित्यसेवासुद्धा करायला सुरुवात करू शकता. तर तुम्हाला तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.